नमस्कार, मी राकेश पाटील. आम्ही सर्व कसाऱ्याचे विद्यार्थी आणि आमच्यासोबत इथं काम करण्यासाठी आल्या PN Doshi women's कॉलेजच्या ह्या विद्यार्थिनी आहेत सर्व. या बाजूला आपण बघू शकतात की या बाजूला PN Doshi कॉलेजचा स्टाफ आहे. या बाजूला बघू शकतात तुम्ही की या साईडला NCCच्या या सर्व मुली या ठिकाणी आलेल्या आहेत. काही NSSच्या ह्या मुली आहेत. या सर्व मिळून या ठिकाणी आज प्लांटेशन करत आहोत. वेगवेगळ्या पद्धतीने या ठिकाणी प्लांटेशन केलं जातं आहे. याच्या आधी मे महिन्यात येऊन या ठिकाणी खड्डे खोदले गेले होते. काही ठिकाणी खड्डे बुजले गेलेले, ते पुन्हा खोदण्याचा प्रयत्न करून त्या ठिकाणी झाडं लावतो. यावेळी आपण या ठिकाणी काजू, गुलमोहर, मोह, आपटा, आवळा असे जे रानातली जी झाडं आहेत ती झाडं आपण या ठिकाणी लावतोय. या बाजूला तुम्ही बघू शकता, या बाजूला जे आधीचं जे रान आहे या ठिकाणी उत्तम प्रकारचा साग आहे, ऐन आहे, धावडा आहे, बांबू सुद्धा या ठिकाणी आहे. या सगळ्या झाडांची जोपासना चांगल्या पद्धतीने झाली पाहिजे याच्यासाठी आम्ही प्रयत्न करत आहोत. तुम्हा सर्वांना एक नम्र विनंती आहे की 1 जुलै ते 7 जुलै हा जो शासनाचा उपक्रम आहे या कार्यक्रमात आपण सुद्धा सहभागी व्हा आणि आपल्या शेजारी पाजारी किंवा आपल्या गावाला एखादं सुंदरसं रोपटं लावा. धन्यवाद.